हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर किचनमधली माझी बाकीची सगळी साफसफाई उरकली होती, फक्त फ्रिज साफ करायचा राहिलेला. पण कधी कधी होतं असं ना, एखादी वस्तू जर आपल्याकडून राहिली ना तर आपण नेहमी आळस करतो, म्हणजे आज करू उद्या करू. आपल्याला असं वाटतं की झालंय ना आता, फक्त एकच वस्तू राहिली आहे तर ती पण होऊन जाईल. पण त्या एकाच वस्तूसाठी ना 2-3 दिवस आपले अजून वाढले जातात. तर माझंही असंच झालं, फ्रिज क्लीन करून घ्यायचा होता पण 2-3 दिवस एक्स्ट्रा गेले, आज करेल उद्या करेल म्हणून असं राहूनच गेलं. तर आज म्हटलं नाही, फ्रिज पहिलं साफ करून घ्यावं, कारण फ्रीजमध्ये खूप सारा पसारा म्हणजे आपण खूप सारं सामान फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं, ते आपल्याला म्हणजे न दिसण्यासारखं असतं. तर बघा, ज्या दिवशी मला फ्रीजची डीप क्लिनिंग करायची असेल ना त्याच्या आदल्या दिवशी मी फ्रीजचं जे फ्रीजरचं बर्फ होण्यासाठी म्हणजे पाणी होण्यासाठी जे बटन असतं ते बटन नेहमी मी प्रेस करून ठेवते, जेणेकरून ज्या दिवशी फ्रीज क्लीन करायचे त्या दिवशी पाठीमागच्या ट्रेमध्ये बर्फाचं सगळं पाणी जमा होईल आणि फ्रीज पुढे ओढल्याच्या नंतर ते पाणीही आपल्याला सहजरित्या काढून म्हणजे फेकता येईल. तर बघा, नेहमी फ्रीज क्लीन करताना ना आपण म्हणजे फ्रीजचा जो बर्फ आहे तो काढून घेतलाच पाहिजे. पण बरेचसे लोकं काय करतात, फ्रीजरमधला जो बर्फ आहे तो म्हणजे थोडासा निघाला असेल तर चाकूने किंवा चम्मचच्या साहाय्याने काढण्याचा प्रयत्न करतात. तर हे अत्यंत चुकीचं आहे. का? कारण बघा, फ्रीजमध्ये आपलं गॅस असतो आणि म्हणजे तो गॅस जो असतो आपण जर चम्मचने किंवा चाकूने असं जबरदस्ती बर्फ काढत असू तर तो गॅस उडला जातो. त्याच्यामुळे ना म्हणजे आपण ॲटोमॅटिक त्या बर्फाचं पाणी होऊन द्यायचं आहे, जेणेकरून म्हणजे आपल्या फ्रीजला काहीच इजा पोचणार नाही. कारण फ्रीज ही महागडी वस्तू असते, त्याचा मेंटेनन्स आपल्याला म्हणजे चांगला ठेवावा लागतो. त्यामुळे ना आपण जेवढा फ्रीजला मेंटेन ठेवू तेवढंच फ्रीज त्याचा मेंटेनन्स आपल्याला चांगला देईल. त्यानंतर फ्रीजमध्ये जे काही हे काचेचे भांडे आहेत ते सगळे ना मी म्हणजे महिन्यातून एकदा तरी घासून घेत असते. कारण बघा, आपण हे पुसूनही घेऊ शकतो, पण जर सगळाच फ्रीज रिकामा करतोय तर घासून घ्यायला काय फरक पडतो. आणि घासल्याच्या नंतर ते जरा जास्तच क्लीन दिसतात आणि ते पाहायलाही आपल्याला चांगलं वाटतं, फ्रीजही आपला नीटनेटका राहतो. तर बघा, मी इथे घासून वगैरे घेतले आणि सगळं पुसून घेतलं. त्याच्यानंतर ना आता ह्या फ्रीजमधून एवढं सगळं सामान बाहेर निघलं होतं ना की म्हणजे जेव्हा कधी मी फ्रीज खाली करते तेव्हा मी विचार करते, एवढं सगळं सामान ह्या फ्रीजमध्ये आपण बसवतो, जर आपल्याकडे फ्रीजच नसता तर कदाचित यामधलं अर्धं सामान माझ्याकडे नसतंच, किंवा मग जर एवढं सगळं सामान ठेवायचं म्हटलं तर मग मी बाहेर याचा सगळा कुठे पसारा पाडला असता. त्यामुळे ना फ्रीज पण आपल्यासाठी तेवढाच किमती आहे, त्याची आपण छान निगा राखलीच पाहिजे. तर पाहू शकता माझा फ्रीज काय जास्त खराब नव्हता आणि अशा प्रकारे मी छान क्लीन करून घेतला आणि परत मी सगळे जे काही म्हणजे काचेचे भांडे ते लावून घेतले. आता बघा, शेवटच्या कप्प्यामध्ये ना म्हणजे खालच्या कप्प्यामध्ये तिथे सगळे माझ्या ज्या काचेच्या बॉटल्स आहेत त्याच्यामध्ये red chilli, green chilli, vinegar, soya sauce वगैरे ते सगळं आहे, ते मी तिथे ठेवून देते. त्यानंतर वरच्या कप्प्यामध्ये शेजवान चटणी, एक जामची बॉटल आणि या दोन बॉटल आहे, ह्याच्यामध्ये एकामध्ये टोमॅटोची प्युरी आणि एकामध्ये ना म्हणजे रेड चिल्लीचा सॉस आहे. आता ती टोमॅटोची प्युरी ती काय तर मी तर वापरत नाही, म्हणजे नॅचरल जे आपले टोमॅटो असतात त्याचेच प्युरी वापरते. पण हे घेऊन आलेत तर मग कधीतरी ज्यावेळेस मी काही ग्रेव्हीची फ्लावरची वगैरे भाजी बनवते तेव्हा मी वापरते, कारण फेकूनही देता येत नाही. त्याच्यानंतर बघा बाजूला जे सॉस ठेवलेत ते सगळे सॉस मला म्हणजे लागतात. आणि फ्रीज क्लीन करताना ना नेहमी म्हणजे हा एक फायदा होतो की बऱ्याचशा अशा फ्रीजमध्ये वस्तू असतात म्हणजे ज्या एका कोपऱ्यामध्ये पडलेल्या असतात किंवा भाज्यांच्या मागे लपलेल्या असतात, त्या आपल्याला म्हणजे त्यांच्याकडे आपलं लक्ष नसतं तरी म्हणजे कधी कधी त्या खराब होऊन जातात. किंवा हे जे पाउचेस आहेत त्याच्यातलं म्हणजे एखादा पाऊच संपलेला असतो आणि तो फेकून द्यायचाही आपल्या लक्षामध्ये नसतो, आपण तसाच ठेवतो. तर ज्यावेळेस कधी आपण फ्रीज साफ करायला घेतो त्यावेळेस ह्या गोष्टी आपल्याला आढळतात आणि मग आपण ते म्हणजे ज्या नको असलेल्या वस्तू असतात त्या आपण खाली करतो. त्याच्यानंतर इथे बघा हे जे फ्लेवर मिल्क आहेत हे मला खूप आवडतात आणि सध्या म्हणजे उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत तर उन्हाळ्यांच्या दिवसामध्ये ना माझ्या फ्रीजमध्ये नेहमी असे सॉफ्ट ड्रिंक काही ना काही असतात. तर वरचा जो ड्रॉवर आहे तिथे ना आता जे मी ठेवले ते सगळे म्हणजे जे मसाले आहेत, जसं की आपण म्हणजे सँडविच मागवलं किंवा पिझ्झा मागवला तर त्यासोबत जे पॅकेट्स येतात ना तर ते उरलेले बरेचसे पॅकेट्स असतात ते मी तसेच ठेवून देते, जेव्हा कधी घरी बनवू तेव्हा ते कामाला येतात. नंतर बाजूच्या ब्रॅकेटमध्ये ना मी म्हणजे चीज आणि अमूलचं बटर वगैरे जे काही आहे ते मी तिथे ठेवून दिलं. थोड्याशा शेवया होत्या तेही मी तिथे ठेवून दिल्या. त्याच्यानंतर बघा डोरला एवढं काही सामान माझं बसतं, वरती लिंबू वगैरे ते सर्व मी व्यवस्थित ठेवून दिलं. त्यानंतर बघा फ्लेवर मिल्कच्या बाजूला एक गुलकंदचा डब्बा आहे. तो डब्बा म्हणजे यांनी आणताना मला विचारलं होतं की तू खाणार का, मी खूप एक्साइटमेंटमध्ये आणायला सांगितला होता, पण 1 ते 2 वेळाच खाल्ला आणि तो तसाच पडला आहे. आता त्याची एक्सपायरी डेट पण नाही संपली आणि पूर्ण डब्बाही नाही संपला आहे. तर म्हणजे पूर्ण डब्बा भरलेला आहे, फेकूनही द्यावा वाटत नाही आणि संपतही नाही. तर बघू आता तो संपवावा लागेल. त्यानंतर बघा खाली मी सगळ्या भाज्या अरेंज करून घेतल्या, म्हणजे जे काही माझे डब्बे होते प्लास्टिकचे तर ते डब्बे मी घासायला काढलेले, त्याच्यामुळे भाज्या सगळ्या मी प्लास्टिकमध्ये जशाच्या तशाच ठेवून दिल्या. टोमॅटो वगैरे जास्त होता तर तेवढा काही मोठा माझ्याकडे डब्बा नाही आहे. त्यानंतर भाज्या वगैरे खाली ठेवून दिल्याच्या नंतर वरच्या कप्प्यामध्ये मी म्हणजे दूध आणि कढीपत्त्याचा डब्बा, कोथिंबीरचा डब्बा आणि मिरचीचा डब्बा ठेवत असते. आणि खाली जी अर्धी जागा उरली तिथे आपले काही म्हणजे उरलेलं भाजी असते, भात असतो किंवा मग काही कालवण वगैरे असतं ते ठेवायला मी तिथे जागा ठेवत असते. आणि वरती जो ट्रे त्याच्यामध्ये दूध आणि एक बर्फचं जे भांडं असतं ते मी ठेवून देते. तर इथे पाहू शकता अशा काही पद्धतीने मी माझा फ्रीज पूर्णपणे असा चकाचक केला आणि चांगला म्हणजे असा अरेंज करून घेतला. त्यानंतर फ्रीजच्या बाहेरचा जो डोअर आहे तो मी जेव्हा आली तेव्हा पुसलेला, त्याच्यामुळे तो काही जास्त खराब झाला नव्हता. आणि जो हा माझा फ्रीजचा डोअर आहे त्याला म्हणजे एकदा ओल्या फडक्याने जरी पुसून घेतला तरी एकदम क्लीन आणि म्हणजे छान निघतो, त्याला असं जास्त काही घासायची किंवा स्प्रे वगैरे मारायची गरज लागत नाही.
त्यानंतर बघा, फ्रिज कधीही साफ करताना फ्रिजचा जो स्विच आहे तो स्विच आपण काढून ठेवला पाहिजे आणि फ्रिज पुढे ओढून फ्रिज साफ केला पाहिजे. त्याच्यानंतर मी फ्रिज सगळीकडून पुसून घेतला आणि जे वरती म्हणजे फ्रीजच्या वरती जी काही डबे वगैरे होते ते सगळे डबे मी काढून घेतलेले आणि त्याच्यावरती जो रुमाल टाकते तो रुमालही मी व्यवस्थित वॉश वगैरे करूनच तिथे ठेवला होता. त्याच्यानंतर इथे पाहू शकता फ्रीज माझा व्यवस्थित पुसून झालेला आहे. त्यानंतर फ्रीजची बॅक साईड मी नेहमी ना फ्रीज आतून आणि बाहेरून पुसून झाल्याच्या नंतर फ्रीजची बॅक साईड पुसते, कारण बॅक साईड जी असते आपल्याला सर्वांना माहितीच आहे फ्रीज आपल्याला थंडावा देतो, पण त्याचं जे डोकं असतं ते एकदम गरम असतं. तर त्यामुळे मग म्हणजे तो भाग मी थंड झाल्याच्या नंतरच पुसून घेते, जेणेकरून आतली बाहेरची साफसफाई होईपर्यंत फ्रीजचा मागचा भाग आहे तो थंड होतो, तो आपल्याला पुसायलाही सोपा जातो. जो खाली ट्रे वगैरे आहे तो मी सर्व म्हणजे पाणी फेकतानाच धुवून वगैरे घेतलेला, त्याच्यामुळे पाठीमागे फक्त मी पुसून वगैरे घेतलं, जास्त काही धूळ नव्हती. त्याच्यानंतर बघा फ्रीज मी पुढे ओढून घेतलेला. तर म्हणजे आता रोज रोज आपल्याला काही इथे पुसणं वगैरे होत नाही, त्याच्यामुळे जेव्हा कधी फ्रीज आपण पुढे ओढून घेतो तेव्हाच मी तिथली खालची वगैरे लादी अशी स्वच्छ अशी पुसून घेते. त्यानंतर स्विच वगैरे मी सगळा पुसून घेतला आणि माझा फ्रीज ऑलमोस्ट सगळा म्हणजे क्लीन करून रेडी होता. त्याच्यानंतर बघा प्रिशाचे बाबा आलेले, तर त्यांच्याकडनं मी फ्रीज वगैरे असा व्यवस्थित लावून घेतला. आणि फ्रीज लावताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की एअर पास होईल अशा जागी फ्रीज लावायचा, जेणेकरून म्हणजे भिंत आणि फ्रीज याच्यामध्ये थोडंसं अंतर राहिलं पाहिजे. जागा कमी पडते म्हणून भिंतीला अजिबात फ्रीज चिटकून लावायचा नाही, कारण फ्रीजचा जो मागचा भाग असतो तो गरम असतो, गॅस उडण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे फ्रीज आणि भिंतीमध्ये थोडंफार अंतर ठेवायचं आणि फ्रीज थोडासा पुढे ओढून घ्यायचा आणि जेणेकरून म्हणजे जी काही बाहेरची हवा आहे ती तिथे थोडीशी पास झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपण फ्रीज ठेवून घ्यायचा. त्यानंतर बघा फ्रीजच्या वरचा मी सगळा पसारा काढून घेतलेला आणि ही जी गाय आणि वासरू गोमातेचा म्हणजे मूर्ती आहे ती मूर्ती मी इथे छान अशी लावून घेतली. आणि त्यानंतर म्हणजे बघा माझा फ्रीजचा लुक ज्यावेळेस आपण फ्रीज स्वच्छ करतो त्यावेळेस किती छान दिसतो, तर माझाही फ्रीज एकदम छान होता. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.